प्रवेश सुरू, प्रवेश सुरू, प्रवेश सुरू. आदर्श कॉलेज VITA. नवीन शैक्षणिक धोरणानुसार BA, BCom, BSc, BCA व MA Shivaji Vidyapeeth Kolhapur अभ्यासक्रम व AICTE मान्यताप्राप्त कोर्सेस तसेच दूरशिक्षण अभ्यासक्रमासाठी प्रवेश. महाविद्यालयाची वैशिष्ट्ये: ए ग्रेड मानांकन, अनुभवी प्राध्यापक, प्रशस्त संगणक lab, WiFi campus, digital classroom, औद्योगिक व अभ्यास सहली, वैयक्तिक मार्गदर्शन, प्लेसमेंटची सोय, स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन, सुसज्ज लायब्ररी, वसतिगृहाची सोय, क्रीडा मार्गदर्शन, कौशल्य विकास आधारित कोर्सेस, विविध संस्थेशी सामंजस्य करार. VITA शहरातील नामांकित महाविद्यालयामध्ये आजच आपला प्रवेश निश्चित करा. नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात 7 STAR News. VITA पोलिसांनी अंमली पदार्थ विरोधी उत्कृष्ट कामगिरी केल्याबद्दल जिल्हाधिकारी कार्यालय SANGLI येथे VITA पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक धनंजय फडतरे यांच्यासह त्यांच्या कर्मचाऱ्यांना SANGLI जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील यांच्या हस्ते प्रत्येकी 25,000 रुपयांचे बक्षीस देऊन सन्मानित करण्यात आले. SANGLI जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील यांनी जिल्ह्यात अंमली पदार्थ विक्री करणाऱ्यांवर धडक कारवाई करण्याचे आदेश दिले होते. या आदेशाचे पालन करून VITA पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक धनंजय फडतरे व त्यांच्या टीमने VITA पोलीस ठाणे हद्दीत अंमली पदार्थ विक्री करणाऱ्यांवर कारवाई करून त्यांच्या मुसक्या आवळलेत. याच कामाची दखल घेऊन जिल्हाधिकारी कार्यालय SANGLI येथे पोलीस अधीक्षक संदीप घुगे, जिल्हाधिकारी अशोक काकडे यांच्यासह वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या उपस्थितीत पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील यांच्या हस्ते प्रत्येकी 25,000 रुपयांचं बक्षीस देऊन त्यांना सन्मानित करण्यात आले. हा धनादेश VITA पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक धनंजय फडतरे, पोलीस उपनिरीक्षक Jayashree Kamble, police head constable Uttam Mali, Hemant Tambewagh, Mahesh Sakpal यांच्याकडे सुपूर्द करण्यात आलाय. VITA पोलिसांना मिळालेल्या या सन्मानाचे परिसरातून कौतुक होताना दिसत आहे. Ramesh Jadhav, 7 Star News, Vita.